नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या संवेदनशील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साकोरा येथील निमंतळा शिवारातील शेतामध्ये राहणारे आरोपी योगेश उर्फ दत्तू बाळू पगार व देवाजी दगा बोरसे यांनी संगनमताने नियोजित कट करून मयत दीपक रमेश कदम यास राहत्या घरून गोड बोलून सायगाव येथे तमाशा पाहण्यासाठी जाण्यासाठी बोलावून घेऊन लोखंडी रॉडने संपविण्यात आले. हिरो होंडा स्प्लेंडरच्या सहाय्याने बबल्यासारखे गाडीवरून मूळ डोंगरी फाटा येथील रोडवर अपघाताचा बनाव करत पोबारा केलाय. योगेश बाळू पगार व देवाची दगा बोरसे या आरोपी आपल्या राहत्या घरी जाऊन रक्ताने माखलेली कपडे बदलून आपल्या पत्नीसोबत काय घडले हे बघण्याचा बनाव करत हजर झाले. आरोपीच्या पत्नीने आरोपीस विचारले, धनी यात तुमचा हात तर नाही ना? साकोरा येथील मयताच्या पत्नीच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सात दोन हजार चोवीस तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना पोलिसी खाक्या दाखवताच आरोपी पोपटासारखा बोलू लागला व आपल्या राहत्या घरातून रक्ताने माखलेली कपडे काढून दिलीत. मयताच्या पाच म्हशी तेरा कोकरू हे देखील आरोपींकडे सांभाळण्यासाठी आहे. सदर आरोपींनी हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल देखील वापरली आहे. सदर घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक उपविभागीय मनमाड यांनी भेट दिली. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खंडागळे, संतोष बहाकर, मनोज वाघमारे, विनायक जगताप यांनी भेट दिली. घटनेचा पुढील तपास नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी हे करीत आहेत.